शंभू मार ना उडी. 1 2 3 स्टार्ट. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. आज देखील आम्ही म्हासुर्ण्यात आहे. मागचे 2 दिवस म्हासुर्ण्याची यात्रा होती. यात्रेमध्ये खूप एन्जॉय केला. सगळे शाळेतले मित्र मैत्रिणी यांना 2 दिवस झालं भेटतोय, भेटून खूप छान वाटलं. आमची मैत्री खरं अशीच टिकून राहायला पाहिजे. बरेच दिवसापासून आम्ही व्हॉट्सअपवरती वगैरे सगळेजण बोलत होतो, पण भेटण्याचा कधीच प्रसंग आला नव्हता. ते या 2 दिवसामध्ये आम्ही सगळेजण भेटलो, त्यामुळे खूप छान वाटलं सर्वांनाच. आणि आजचा दिवस देखील आम्ही म्हासुर्ण्यात राहणार आहे. माझ्या 2-3 मैत्रिणींना आणखी मी भेटायची राहिलेली आहे, तर त्यांना आज भेटायला जाणार आहे. आता अजून तरी घरी आहे मी, आता शेतात चालले अगोदर, त्यानंतर मग घरी येणार, आवरून मग मैत्रिणीकडे जायचं. आईचा आवाज ऐकून पिलू धावत आलंय आणि पिलूला पण व्लॉगमध्ये यायचं आहे. गुड मॉर्निंग मग सर्वांना. Have a nice day, have a nice day. हा, आणि काय चाललंय विचार सर्वांना, काय चाललंय तुमचं?
खाऊ.
तुझं खाऊ चाललंय? बर. चिऊ पण आलेली आहे आत्तूचा आवाज ऐकून. चिऊ हाय कर सर्वांना.
हाय. हाय.
हा, हा आहे यश, नित्तूचा मामा आहे. हा हाय कर यश सर्वांना.
हाय.
हा, आमचं मळ्यातलं घर जे आहे ते शेतातच आहे, त्यामुळे आम्ही लहानपणापासून शेतातच राहिलेलो आहे. घराच्या आजूबाजूला सगळी शेतीच आहे. तर आता घरी आलं तरी जास्त शेतात जाणं होत नाहीये. आता निघालेलो आहे, तुम्हाला आमचं शेत सगळं फिरून दाखवते. हे आहे आमचं ऊसाचं रान. या ठिकाणी सगळीकडे ऊसच लावलेला आहे, त्यामुळे हिरवगार दिसतंय. विहिरीचं पाणी आहे, त्यामुळं आता उन्हाळ्यात पण शेताला पाणी मिळतंय. इकडे झाडं दिसतात, त्या झाडाच्या पाठीमागे घर आहे आणि घराच्या आजूबाजूला देखील शेतीच आहे सर्व ठिकाणी. एक साईडला मका आहे, तर आता मका सुकत चाललेली आहे. दुसरीकडे ऊस आहे, ऊस हिरवागार दिसतोय. हा पण इकडे खाली ऊस आहे.
छोटे ते बी छोटे.
आता सगळी भावंड आहेत ते पोहायला निघालेली आहेत. मला काही पोहायला येत नाहीये, लहानपणापासून आम्हाला पोहायला शिकायचं होतं पण कधी जमलंच नाही. आणि आता खूप वाईट वाटतंय की आपल्याला पोहता येत नाही, शिकायला पाहिजे होतं लहानपणी, असंच वाटत असतं नेहमी. शेतामध्येच या ठिकाणी ओढा देखील आहे आणि आमची ओढ्यातच शेती असल्यासारखं आहे, अगदी जवळच. या ठिकाणी एक विहीर आहे.
फोटो कसं पाणी
हा, विहिरीला भरपूर पाणी आहे.
या.
याच पाण्यावरती आमची शेती चालते. आणखी एक दोन विहिरी आहेत, त्यामुळे सगळ्या विहिरीतलं पाणी मिळून शेताला मिळतं. इकडे देखील ऊस आहे. ओढ्याला काही पाणी नाही आलेलं आता. कधी कधी बंधाऱ्यातून पाणी सोडतात, त्यावेळी पाणी मिळतंय. हे आहे आमच्या ओढ्याच्या पलीकडचं शेत. या ठिकाणी पहिले चिंचेचे झाडं होते. या चिंचेच्या झाडाखाली बसून आम्ही अभ्यास करायचो. इकडे आता ढबू मिरची लावलेली आहे. खूप छोटी झाडं आहेत, आत्ताच लावणी केलेली आहे. ही आहे आमच्या शेताजवळ नवीन बांधलेली विहीर. आमच्या शेजाऱ्यांची आहे, पण ही नवीन बांधली होती आणि मी बघायलाच आले नव्हते, त्यामुळे मी आज सगळ्यांसोबत बघायला आले. आणि ही आमची मुलं भावंड सगळी पाण्यात उतरतायत पोहण्यासाठी. शंभू मार ना उडी. 1 2 3 स्टार्ट. हा ए यार, किती मजा येते. मला पण पोहता यायला पाहिजे होतं. किती छान पाणी, स्वच्छ हिरवगार दिसते. या ठिकाणी मस्त सगळी मुलं एन्जॉय करतायत. चिऊ, तू शिकून घे बरं का पोहायला. वाव, किती भारी वाटत असेल ना पाण्यात. सगळेजण एवढे छान पोहतायत ना, सगळ्यांना बघून असं वाटतंय की का आपल्याला येत नाही, आपण पण शिकायला पाहिजे होतं लहानपणीच. आणि सगळ्यात जास्त मोठं दुःख कोणतं असेल तर ते आपल्याला एखादी गोष्ट जमत नसेल त्या गोष्टीचं मोठं दुःख असतं. तसंच झालं, सगळ्यांना पोहताना बघतोय आणि असं वाटतंय की आपण कधी पोहणार यार, आपण शिकणार की नाही. सर्वजण अजून देखील पोहतायत आणि खूप ऊन लागतंय. आता मी घरी जाते. खरं तर गावाकडे भारी असतं ना, कसंही राहावा, कोणी काही म्हणत नाही, कोणी काही विचारत नाही. शहरात मी असं टॉवेल वगैरे घेऊन तर फिरू शकले नसते कधी.
या गावामध्ये, या शेतामध्ये, या मातीमध्ये आमच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. या सगळ्या आठवणी परत एकदा सोबत घ्यायचं आणि आपल्या परतीच्या दिशेला जायचं. उद्या सुट्टी संपते तर लगेच आपल्याला परत जावं लागणार आहे. यावेळी मी खूप कमी दिवसाची सुट्टी काढली होती, कारण मागच्या महिन्यातच आम्ही 4-5 दिवस राहून गेलो होतो. यायचंच नव्हतं, पण गेट टुगेदरच्या निमित्तानं का होईना येणं झालं. यात्रा पण कारण होतं. हे दोन्ही गोष्टी एकत्र आल्या, त्यामुळं आलो गावाला. खूप एन्जॉय झाला. आता जायचं उद्या. घरी आले तर काय, आईने आज पिठलं बनवलेलं आहे वाटलेल्या डाळीचं. हा आमचा आवडता पदार्थ आहे, त्यामुळे आपल्या आवडीचं खायला मिळतं घरी आलं की. आमच्या घराच्या जवळच माझ्या एका मैत्रिणीचं घर आहे आणि त्यांनी देखील नवीन घर बांधलंय. खूप छान घर आहे. ते देखील त्या नवीन घरात राहायला गेल्यात, तर तिला आता मी भेटायला चाललेले आहे. निघूयात आपण. हे जे मध्ये आहे ते आहे माझ्या मैत्रिणीचं घर. आतमध्ये खूप छान आहे. बघूया आपण आता जाऊया. आज सकाळी मी माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गेलेले. तिचं नाव अश्विनी आहे आणि त्याच ठिकाणी माझी दुसरी एक मैत्रीण आली होती, प्रांजली. तर आम्ही तिघी लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहे. अगदी बालवाडीत असल्यापासून ते 10वी 12वीपर्यंत आम्ही एकत्र होतो. लहानपणापासून आम्ही एकत्रच वाढलो, एकत्र मोठे झालो आणि आज बऱ्याच दिवसातून आम्ही भेटलो होतो. खूप छान गप्पा मारल्या, जेवण वगैरे केलं मैत्रिणीच्या घरी. त्यानंतर घरी आलो आणि थोडा आराम वगैरे केला. आता फ्रेश होऊन आम्ही निघालेलो आहे गावात. आज मंगळवार आहे आणि आमच्या गावचा बाजार आहे, तर आज मी तुम्हाला म्हासुर्ण्याचा बाजार दाखवणार आहे. चला आता निघूया आपण. हा आहे संध्याकाळच्या वेळेचा गावचा सीन. वातावरण अगदी छान झालेलं आहे आणि मस्त असं बाहेर सगळं हिरवंगार दिसतंय. गावात जाण्याच्या अगोदर आपण भेट देणार आहे आमच्या घरीच नव्याने चालू केलेल्या पौर्णिमा लेडीज शॉपीला. पौर्णिमा ही माझ्या भावाची बायको आहे आणि तिने आत्ताच आमच्या घरी नवीन दुकान चालू केलेलं आहे. घरातच तिने काही काही स्टेशनरी विकायला ठेवलेली आहे, तर आपण बघूया काय काय आहे ते तिच्याकडे. पौर्णिमा, काय काय ठेवले तू विकायला?
सध्या माझ्याकडे हेअर क्लिप जास्त आहेत. हेअर क्लिप, नथी, लहान मुलांच्या मुलींच्या क्लिपा, लहान मुलींच्या बँगल्स, मोठ्या मुलींच्या बँगल्स, पिन वगैरे असं बरंच काय काय. सुरुवातीला थोडंच ठेवलं, पुढे जाऊन अजून माल भरायचा.
आणखी काय ठेवले का? कंगवे, रुमाल वगैरे असं काय आहे का? कानातले, गळ्यातले
रुमाल आहे, कानातले, गळ्यातले अजून आणायचे. क्लिप्स आहे, कंगवे आहे, नथी पण आहे माझ्याकडे आता लेटेस्ट.
दाखवा बघू.
हे वाव, मस्त आहे ही, मला ही आवडली.
सध्या माझी फेवरेट ही नथ आहे.
कोणती? मला ही आवडली जास्त.
ही Latest design.
प्रेसच्या आहेत का या? प्रेसच्या आहेत ना?
हा, प्रेसच्या ठरवत. सगळ्याच प्रेसच्या आहेत.
हा, चांगलं आहे,
त्यातले मी स्वतः काढले दोन बँगल्स वापरायला.
छान आहेत, छान आहेत. आता मी शॉपिंग करते या ठिकाणी. गावातून जाऊन घरी आलो. आजच्या जेवणामध्ये बनवलेली आहे पावभाजी. पौर्णिमाने सर्वांसाठी हा मेनू डिसाईड केलेला आणि तिने बनवलेला आहे. आता चला जेवण करूया, या सर्वजण जेवायला. आत्ताच आमचं जेवण करून झालं. पावभाजी खूप छान झाली होती, पोटभर जेवण केलं. आता झोपायचं. उद्या सकाळी उठून आम्हाला जायचं आहे परत पुण्याला. तर आजचा दिवस पण छान गेला, खूप मैत्रिणींना भेटले, घरी पण आराम केला, गप्पा वगैरे झाल्या भरपूर. आता परत पुढच्या वर्षी सगळ्या मैत्रिणी वगैरे भेटतील, तर त्यांना भेटून खूप आनंद झाला. चला मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा. Bye, good night.